हॅलो नमस्कार. इथे वीस इंच लांबी, साडेसहा इंच रुंदी घेऊन इथे पॉईंट काढून घ्यायचे आहे. आपल्याला इथे टच बटन लावून घ्यायचं आहे आणि इथे दोघं साईडने बटन लावून घ्यायचं आहे माप घेऊन. इथे कॅनकेची फॅब्रिक घेतलं, त्याला पट्टी जॉईन करून घेतलेली आहे एक साईड आणि एक साईड लगेच त्याच साईडने आपल्याला चेन जॉईन करायची. रनर टाकून घ्यायचं आहे. फॅब्रिक मेन फॅब्रिकवर उलटा ठेवून आपल्याला सुलटा करून टापटीप टाकून घ्यायची आहे. या प्रकारे सगळं स्टिच करून एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. दुसरं एक फॅब्रिक घ्यायचं आहे, सेम मेजरमेंटचं, उलटं ठेवायचं आहे, सुलटं करायचं आहे, दापटीप टाकायची आणि ती बाजू शिवून घ्यायची आणि मध्ये आपल्याला या प्रकारे मार्जिन करून टिपा टाकून घ्यायच्या, ज्याच्याने आपल्याला तिथे कप्पे तयार होतात आहे. आणि आता राहिलेली पट्टी, साईडची पट्टी लावून घ्यायची आहे, फिनिशिंग करून घ्यायची आहे आणि पट्टी दुमडून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आपला पाऊच रेडी आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने यूज करा, हे ट्रॅव्हलिंगसाठी पण खूप छान आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. बाय.